कोल्हापूरमध्ये सुद्धा आपल्याला पावसाचा जोर असाच कायम पाहायला मिळतोय. राधानगरी धरण हे अठ्ठ्याण्णव टक्क्यांहून अधिक भरलेलं आहे. राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे कोणत्याही क्षणी उघडण्याची शक्यता आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी सकाळी सहा वाजता एका इंचानं वाढलेली आहे. सध्याची पंचगंगा नदी पाणी पातळी ही बेचाळीस पूर्णांक दहा फुटांवरती आहे. नदी धोका पातळीपासनं केवळ दोन इंच आता दूर दिसते. पंचगंगा नदी धोका पातळीवरती आहे आणि याच विषयी आपण ताजे अपडेट्स घेऊयात. प्रतिनिधी शेखर पाटील थेट कोल्हापूरवरून आपल्यासोबत आहेत. शेखर, पंचगंगा नदी की धोका पातळीपासून केवळ आता दोन इंच दूर राहिलेली आहे. कशा पद्धतीने प्रशासन आता अलर्टवरती दिसतंय?
गुरु, आपल्याला माहित आहे प्रशासन जे आहे ते गेल्या पंधरा दिवसांपासूनच महापुराच्या पार्श्वभूमीवरती उपाययोजना करताना पाहायला मिळते.
कोल्हापूर जिल्ह्याला गेले आठ दिवस मुसळधार पावसाने झोडपून काढलेलं आहे.
ज्या ज्या ठिकाणी खरं तर नदीचं पाणी जे आहे ते येत असतं त्यातल्या नागरिकांना मात्र तात्काळ स्थलांतरित होण्याच्या सूचना ज्या आहेत ते इशारा पातळी गाठल्यानंतरच नदीनं देण्यात आलेल्या आहेत.
त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व नद्या सध्या भरून वाहताना दिसत आहेत. पंचगंगा नदीची नदीचं जर आपण पात्र पाहिलं तर पंचगंगा नदी आता धोक्याच्या पातळीकडे जाताना आपल्याला दिसते.
जवळपास चारशेहून अधिक नागरिकांचं स्थलांतर कोल्हापुरात केलेलं आहे.
केवळ एक इंच पाण्याची पातळी राहिलेली आहे धोक्याच्या पातळीवर जाण्यासाठी.
कोल्हापूर शहरामध्ये जवळपास एकशे दहा लोकांचं स्थलांतर केले तर जिल्हाभरातील जे लोक आहेत जे ते त्यांची संख्या जवळपास साडेतीनशेच्या आसपास आता पोहोचलेली आहे.
त्यामुळे हे सर्व पाणी आता शहरात शिरायला लागलेलं आहे. शहरातले दोन राज्यमार्ग आणि जिल्हा मार्ग आहे ते बंद करण्यात आलेले आहेत.
मी सध्या कोल्हापुरातल्या पंचगंगा नदी परिसरामध्ये उभा आहे आणि आपण पाहताय माझ्या मागे दिसणार ही पंचगंगा नदी जी आता धोका पातळीवरती जाऊन पोहोचलेली आहे.
राधानगरी आणि हे मुसळधार पावसामुळे धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस चालू आहे. त्यामुळे राधानगरी धरण ओव्हर फ्लो होण्याच्या मार्गावर आहे.
पंचगंगा नदीची आता आठ वाजता आलेल्या आकडेवारीनुसार पंचगंगा नदी ही धोका पातळी जी आहे ती नदीने गाठलेली आहे आणि त्यामुळं कोल्हापूरच्या या पंचगंगा नदीचं हे विस्तीर्ण असं पात्र पाहताय.
राधानगरी धरण भरलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी हे शंभर टक्के धरण भरून हे पाणी ओलावा होण्याची शक्यता आहे.
खरं तर धडकी भरवणारा असाच पद्धतीचा पूर जो आहे तो दोन हजार एकवीस आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही वर्षी झाला आणि पुन्हा एकदा
या सर्वांच्या पार्श्वभूमीवर अनेक गावांमध्ये पाणी
हो
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तशाच पद्धतीची परिस्थिती निर्माण होईल की काय अशा पद्धतीची भीती देखील अनेक कोल्हापूरकरांना आहे.
करण्यात आलेलं आहे. तसंच
कारण आज देखील मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आली आणि आपण पाहताय ही दृश्यांमध्ये जोरदार पाऊस जो आहे तो सकाळपासून आता सुरू झालेला आहे. काही प्रमाणात पावसानं उसंत घेतली होती, मात्र रात्रभर पाऊस जो आहे तो सुरूच आहे. दुसरीकडे एक गुरु महत्त्वाची अपडेट असणार आहे आज, ती म्हणजे कोल्हापुरातील राधानगरी धरण जे आहे ते आता कुठल्याही क्षणी त्या ठिकाणी शंभर टक्के भरेल आणि त्यानंतर त्याच धरणातील स्वयंचलित दरवाजे जे आहेत त्या दरवाजांमधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू होईल. राधानगरी धरणातून विसर्ग वाढल्यानंतर कोल्हापुरातील याच पंचगंगा नदीची पाणी पातळी काही प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासन अलर्ट मोडवरती आहे. पूरस्थितीला सामना करण्यासाठी त्यावरती उपाययोजना जे आहे ते केले जात आहेत. अनेक नागरिकांचं स्थलांतर जे आहे ते केलं जात आहे आणि आत्ता जी ही आपण परिस्थिती बघताय कोल्हापुरातील पंचगंगा नदी जी आता सकाळी आठ वाजता धोका पातळी जी आहे ती पंचगंगा नदीने गाठलेली आहे. त्यामुळे नक्कीच कोल्हापूर जिल्हा प्रशासन याच संपूर्ण परिस्थितीवरती नजर ठेवून आहे. एन डी आर एफचे एक पथक देखील काही दिवसांपूर्वी तैनात करण्यात आलेलं आहे आणि आता देखील खरं तर महापुराची परिस्थिती पुन्हा एकदा निर्माण होते काय याच पार्श्वभूमीवरती अजून एक.
बरोबर, त्यामुळे पंचगंगा नदीने आता धोक्याची पातळी गाठलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती आता आपल्याला प्रशासन अलर्ट मोडवरती दिसतंय. धन्यवाद शेखर या सगळ्या ताज्या अपडेट्स.